हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Go ahead. गो अहेडचा मराठीत अर्थ पुढे जाणे, पुढे चालू ठेवणे, पुढची योजना करणे, ठरविल्यानुसार चालू करणे किंवा ठेवणे, प्रगती करणे, तुमच्या गटातील इतर माणसाच्या पुढे जाऊन आधी पोहोचणे होत आहे. गो अहेडला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, You go ahead and tell him that I am coming. दुसरा वाक्य आहे, You go ahead and I will follow on. तिसरा वाक्य आहे, Who took the decision to go ahead with the project? चौथा वाक्य आहे, The building of the new bridge will go ahead as planned. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.